महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेल्या एसटीची सेवा, पण दरवर्षी हीच एसटी सेवा आंदोलनाच्या ज्वालेत सापडते. होय, पुन्हा एकदा एसटी कर्मचारी आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. कारण अजूनही सरकारकडून अनेक देयके थकलेले आहेत. वेतनवाढीचे हप्ते, महागाई भत्ता, दिवाळी बोनस आणि निवृत्ती वेतनाची थकबाकी. कर्मचाऱ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे, आम्ही रोज प्रवाशांना त्यांच्या गावी पोहोचवतो, पण आमच्याच हक्काच्या पैशासाठी दरवर्षी आंदोलन करावे लागते. हे खरं न्याय आहे का? दरवेळी आंदोलन, दरवेळी आश्वासन आणि नंतर पुन्हा तीच कथा. दरम्यान या आंदोलनाचा सर्वाधिक फटका बसतो तो सामान्य प्रवाशांना, शाळकरी विद्यार्थी, कामगार, शेतकरी आणि रोजंदारी करणाऱ्या नागरिकांना. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की आता सरकारने फक्त आश्वासन नव्हे तर ठोस धोरणात्मक निर्णय घ्यायला हवा. थकबाकी देयकांची पारदर्शक यादी, महागाई भत्ता वेळेत देण्याची हमी आणि एसटी महामंडळासाठी स्वतंत्र स्थिर निधी हे सर्व तातडीने अंमलात आणल्याशिवाय परिस्थिती सुधारणार नाही. एसटी कर्मचारी म्हणजे ग्रामीण महाराष्ट्राचे हृदय आहे. त्यांच्यामुळेच लाखो प्रवासी दररोज गंतव्यस्थानी पोहोचतात. म्हणूनच सरकारने आता जागं होऊन स्थायी तोडगा काढावा, जेणेकरून दरवर्षी आंदोलनाच्या ज्वाला भडकण्याची वेळ पुन्हा येऊ नये. जनतेचा प्रश्न, कर्मचाऱ्यांचे हक्क, सरकारने आता त्याला उत्तर द्यायला हवे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NPC मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.